मुंबईसारख्या ठिकाणी IT engineer म्हणून काम करणारा एक मुलगा मुलीच्या प्रेमात पडतो. प्रेमापोटी ती मुलगी त्या मुलाकडे कामानिमित्त महागडे फोन आणि इतर गॅजेट्सची मागणी करते. प्रेमाची भुरळ पडलेला मुलगा सुद्धा तिच्या सगळ्या मागण्यांची पूर्तता करतो. वेळप्रसंगी आपल्या मित्राकडून पैसे उधार घेत तिच्या इच्छा पूर्ण करतो. थोड्याच कालावधीत त्याच्या लक्षात येतं की आपल्याला फसवलं जातंय. केवळ पैशांसाठी ती मुलगी आपला वापर करतेय. पण तोपर्यंत वेळ निघून गेलेली असते आणि तब्बल 60 लाख रुपयांचा चुराडा झालेला असतो. पैसे पुरवण्याच्या नादात काढलेलं कर्ज फेडण्यासाठी घर सुद्धा विकावं लागतं. काही काळातच ती मुलगी दुसऱ्या एका मुलासोबत लग्न करते. त्याच्यासोबत देखील असाच सगळा व्यवहार सुरू होतो. लग्न झाल्याच्या थोड्याच दिवसात तिचे विवाहबाह्य संबंध उघडकीस येतात. नवरा ज्या वेळेस तिला या गोष्टींचा जाब विचारतो तेव्हा ती मुलगी माहेरी निघून जाते. घरगुती हिंसाचाराची केस मुलावर दाखल केली जाते आणि कोर्टाच्या फेऱ्यांमध्ये मुलाचं कुटुंब अडकतं. अशातच त्या मुलाच्या आईवडिलांना आजारपणाचा सामना करावा लागतो. व्यवस्था एका निष्पाप मुलाला त्रास देत राहिली आणि ती तरुणी मात्र उजळ माथ्याने फिरत राहिली. 34 वर्षीय अतुल सुभाष यांनी आपल्या घटस्फोटाच्या जाचाला कंटाळून आत्महत्या केली आणि या प्रसंगाची आठवण झाली. 24 पानांचं पत्र आणि जवळपास 1.5 तासाच्या व्हिडिओमध्ये अतुल सुभाष यांनी आपल्या जीवनाची वेदना जगासमोर मांडली. समाजात आपल्या आजूबाजूला असे असंख्य अतुल आहेत ज्यांच्या वेदनेला अद्याप वाचा फुटली नाहीये. घटस्फोटाचा खर्च, पोटगीची रक्कम आणि कोर्ट कचेरीमुळे होणारा मानसिक त्रास या जाचाला कंटाळून आयुष्य संपवण्याचा मार्ग निवडला जातो. अतुल सुभाष यांनी आपल्या शेवटच्या पत्रात म्हटल्याप्रमाणे हा पुरुषांचा कायदेशीर नरसंहार आहे तरी काय, हे जाणून घेऊया आज या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मुकुल आव्हाड आणि कॅमेऱ्यावर आहेत आलेख चाळके. MahaMTB मध्ये आपलं स्वागत. बंगळुरूमध्ये काम करणाऱ्या 34 वर्षीय अतुल सुभाष यांनी 9 डिसेंबर रोजी आपलं जीवन संपवलं. आपल्या या कृत्यामागचं संपूर्ण स्पष्टीकरण त्यांनी व्हिडिओ आणि पत्राच्या माध्यमातून देऊ केलं. 2019 साली अतुल सुभाष यांचं निकिता सिंघानिया यांच्याशी लग्न झालं होतं. मात्र थोड्याच कालावधीत त्यांच्या वैवाहिक जीवनात ठिणगी पडली. निकिता यांच्या घरच्यांकडून अतुल यांच्याकडे लाखो रुपयांची मागणी करण्यात आली. अतुलने नकार दिल्यानंतर 2021 साली निकिता तिच्या मुलाला घेऊन अतुलचं घर सोडून निघून गेली. निकिताने अतुलच्या विरोधात तब्बल 9 केसेस कोर्टात दाखल केल्या. हुंड्याची मागणी केल्यामुळे आपल्या वडिलांचा मृत्यू झाल्याचं तिनं सांगितलं. वास्तविक प्रदीर्घ आजारपणानंतर तिच्या वडिलांचा मृत्यू झाला होता हे पोलीस तपासात उघडकीस आलं.
घटस्फोटानंतर दरमहा 40,000 रुपयांची पोटगी अतुल देत होता, परंतु निकिताने आपल्या मुलाच्या सांगोपनासाठी दरमहा 2 लाख रुपयांची मागणी केली होती. या व्यतिरिक्त मुलाला भेटण्यासाठी निकिता आणि तिच्या कुटुंबियांनी अतुलकडे 30 लाख रुपयांची मागणी केली. या सगळ्यामुळे दिवसेंदिवस अतुल मानसिकदृष्ट्या खचत चालला होता. शेवटी या सगळ्या केसेस मागे घेण्यासाठी तब्बल 1 कोटी रुपयांची मागणी त्याच्याजवळ करण्यात आली. नंतर ही मागणी तब्बल 3 कोटी रुपयांपर्यंत वाढल्याचं अतुलने आपल्या पत्रात म्हटलंय. न्यायालयीन प्रक्रियेमध्ये सुद्धा Atul Subhash यांना असंवेदनशील वागणूक मिळाल्याचं दिसून आलंय. पोटगीच्या याच अवाजवी रकमेपायी भारतीय पुरुषांना जीवन संपवावं लागतं असं जेव्हा अतुलने सांगितलं तेव्हा निकिताने तू सुद्धा अजून तुझं आयुष्य का संपवलं नाहीस असा सवाल केला. या सगळ्या प्रकरणामुळे निराशेचा कडेलोट झाला आणि अतुलकडे दुसरा पर्यायच उरला नाही. मध्यंतरी न्यायाधीश BV Nagarathna आणि न्यायाधीश कोटेश्वर सिंग यांनी म्हटलं होतं की कलम 498 अ हे पत्नी आणि तिच्या नातेवाईकांसाठी सासरच्या मंडळीकडून बदला घेण्याचं हत्यार बनलंय. घरगुती हिंसाचार ही गोष्ट चुकीचीच आहे, परंतु थेट निष्कर्षावर न पोचता नाण्याच्या दोन्ही बाजूंचा विचार न्यायालयाने करायला हवा. या प्रकरणामध्ये तटस्थ दृष्टिकोन आणि संवेदनशीलता या दोन गोष्टींची नितांत आवश्यकता होती. कोर्टाची पायरी चढायला लागू नये याचा प्रयत्न सामान्य माणूस करत असतो. या ओढाताणीत पैसा आणि वेळ खर्च करण्याची त्याची तयारी नसते. या व्यतिरिक्त होणारा मानसिक त्रास त्याचा अंत पाहणारा असतो. आज आपल्या न्यायव्यवस्थेने आणि समाजाने याचा विचार करायला हवा. सोशल मीडियाच्या काळात नव्या गोष्टींचा हव्यास सतत आपला पाठलाग करत असतो. मग त्यासाठी लागणारा पैसा मिळवण्यासाठी वाटेल ते मार्ग निवडले जातात. Atul Subhash यांच्या निमित्ताने पुरुषांच्या जीवनातली दुसरी बाजू समाजासमोर आली आहे. पुरुष बोलत नाही, आपल्या भावना व्यक्त करत नाही. समाजाने बांधलेलं पुरुषार्थाचं अदृश्य बंधन घेऊन ते मूकपणे जगत राहतात. आपल्या प्रगत समाजाने याचा देखील विचार करायला हवा. लग्न हा एक पवित्र संस्कार आहे असं मानलं जातं, परंतु आजच्या काळात जर त्याचा उपयोग व्यवहारासाठी होत असेल तर लोकांचा लग्न संस्थेवरचा विश्वास उडायला वेळ लागणार नाही. काही काळानंतर Atul Subhash यांच्या मृत्यूची नोंद सरकारी कागदपत्रांमध्ये लुप्त होऊन जाईल, पण आपल्या समाजाने या सगळ्याचा गांभीर्याने विचार करायला हवा. या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.